भारत सरकारच्या गृहशाखेच्या उपसचिव कार्यालयातील वायरलेस मेसेजवरून सोलापूर शहरातील मुख्य शासकीय कार्यालयातील राष्ट्रीय ध्वज अर्ध्यावर फडकवण्याबाबतच्या सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार जिल्ह्यातील शासकीय कार्यालयातील राष्ट्रीय ध्वज अर्ध्यावर फडकवण्यात आल्याचे सांगण्यात आले. दरम्यान परमपूज्य शेख नवाब अल अहमद अल जाबेर अल सबा, कुवेत राज्याचे अमीर यांचे 16 डिसेंबर 2023 रोजी निधन झाले. त्यामुळे संपूर्ण भारतात रविवार 17 डिसेंबर रोजी एक दिवसाचे शोकदिन म्हणून घोषित करण्यात आला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयाच्या इमारतीवर व ज्या ठिकाणी राष्ट्रीय ध्वज फडकवला जातो तो रविवार 17 डिसेंबर 2023 रोजी ध्वज अर्ध्यावर फडकवण्यात यावे. याशिवाय कोणतेही मनोरंजनाचे कार्यक्रम घेऊ नये. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार RV Pudale यांनी पत्र काढले आहे. या पत्रानुसार जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय, सोलापूर महानगरपालिका, पोलीस आयुक्त शहर, पोलीस अधीक्षक कार्यालय ग्रामीण सोलापूरसह आयुक्त जिल्हा प्रशासन अधिकारी, नगर परिषद सोलापूर, सर्व मुख्याधिकारी नगर परिषद यांना याबाबतची अंमलबजावणी करण्यात आली होती. त्या अनुषंगाने आज सोलापुरातील शासकीय कार्यालयातील राष्ट्रीय ध्वज अर्ध्यावर फडकवण्यात आले.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.